Arogyadeep Foundation Maharashtra राज्य प्रस्तुत लोक आरोग्य पॉडकास्ट. या पॉडकास्टमध्ये निरोगी जीवनशैलीसाठी तज्ज्ञांचा सल्ला मिळवा आणि लोक आरोग्य सोबत तुमचे आरोग्य अधिक चांगले बनवा.
नमस्कार, मी डॉक्टर कोमल बोरसे. Arogyadeep Foundation प्रस्तुत लोक आरोग्य ह्या क्रमांक कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. ह्या आजपासून आपण आपले पॉडकास्ट सिरीज सुरू करत आहोत. ह्या पोस्ट पॉडकास्ट सिरीज थ्रू आपण सर्वसमार सर्वसाधारण लोकांमध्ये जे विविध प्रकारचे आजार आहेत किंवा त्यांच्या विशेष त्यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांच्याबद्दल काय काळजी घेतली पाहिजे त्याच्याबद्दल माहिती देणार आहोत. आज जागतिक किडनी दिनानिमित्त आपण किडनी व त्याच्या आरोग्यासंदर्भात चर्चा करूया. आपल्यासोबत आज इथे उपस्थित आहे डॉक्टर पार्थ देवगावकर. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
हा, स्वागत आहे तुमचं आपल्या लोक आरोग्य ह्या कार्यक्रमात. तर जसं की आपल्याला माहिती आहे, किडनी संदर्भात जे आजार आहेत ते खूप जास्त आजकाल लोकांमध्ये आढळतात आणि बऱ्याच वेळा लोकांना माहितही नसतं की त्यांना किडनी संदर्भात कुठलाही आजार आहे आणि आपल्यापर्यंत ते पोहोचूपर्यंत त्यांचा आजार ग्रेड टू किंवा ग्रेड थ्री पर्यंत प्रोग्रेस झालेला असतो. तर मग ह्या विषयात आपण लोकां सर्वसाधारण लोकांमध्ये त्याच्याबद्दल जनजागृती असावी आणि कसं म्हणजे आपल्याला माहिती देता येईल, तर त्याविषयी आजचा पॉडकास्ट आहे.
येस.
सर, आज किडनी दिनानिमित्त आजची थीम कशी असेल?
नमस्कार. मला या कार्यक्रमात बोल बोलवल्याबद्दल तुमचे आभार. मी डॉक्टर पार्थ देवगावकर, नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे किडनी विकार तज्ज्ञ आहे. देवगावकर हॉस्पिटल नाशिक इथे कार्यरत आहे. तर आपण प्रत्येक वर्षी मार्चच्या दुसऱ्या गुरुवारी World Kidney Day हा साजरा केला जातो. हा पूर्ण जगभर सेम दिवशी साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी वर्ल्ड किडनी डेला एक थीम असते. या वर्षीची थीम आहे Are your kidneys okay, detect early and protect their kidneys. मग याचा अर्थ काय झाला की जसं तुम्ही म्हटले की बऱ्याच वेळा रुटीन आपल्याकडे तपासण्या पेशंट करत नाही किंवा एस्पेशली ज्यांना बीपी आहे, शुगर आहे, ते लोक अॅन्युअल चेकअप म्हणा किंवा एव्हरी सिक्स मंथ चेकअप करत नाही, त्यामुळे किडनीचे आजार हे लवकर डिटेक्टच होत नाही, म्हणजे निदानच होत नाही. तर यावर्षीच्या थीमचा जो फोकस आहे तो तोच आहे की तुम्ही रेग्युलरली तुमच्या तपासण्या करत राहा आणि लवकरात लवकर किडनीचा आजार हा त्याचं निदान करा किंवा डिटेक्ट करा, म्हणजे आपल्याला तो पुढे वाढण्यापासून थांबवता येईल.
जसं की सर्व लोकांना माहित नसतं की किडनीचं एक्झॅक्टली कार्य काय असतं, तर किडनीचे एक्झॅक्ट कार्य काय आहे, तुम्ही आपल्याला त्याच्याबद्दल थोडी माहिती द्याल तर बरं होईल.
हा, तर आपल्या शरीरात दोन किडनी असतात. ते पोटाच्या मागच्या बाजूला म्हणजे पाठीच्या इथे स्थित असतात. त्याला रेट्रोपेरिटोनियल ऑर्गन्स म्हणजे पेरिटोनियमच्या मागच्या बाजूला असतात ते. किडनीचं महत्वाचं काम म्हणजे शरीरातली घाण साफ करणे आणि ती लघवी वाटे बाहेर काढणे. असं हे खूप सिम्पलिस्टिक त्याचं म्हणजे हे सिम्पलिस्टिक एक्सप्लेनेशन झालं. किडनीचं काम त्याला इंग्लिशमध्ये खूप छान शब्द आहे होमिओस्टेसिस, म्हणजे बॉडीतला बॅलन्स मेंटेन करणे, म्हणजे शरीरातले इलेक्ट्रोलाइट लेवल्स, वॉटर लेवल्स, शरीरातली जी सगळी म्हणजे जो बॅलन्स आहे शरीरातला, म्हणजे सिरम मधले जे कॉम्पोनंट्स आहेत ते मेंटेन करणं हे किडनीचं काम आहे. आणि जसे जसे किडनीचे आजार किडनीचा आजार समजा एखाद्या पेशंटला झाला तर हे बॅलन्स हळूहळू डिस्टर्ब होत जातं आणि बऱ्याच वेळा हे खूप पुढे लवकर सरकतं. त्याच्यामुळे मी जसं म्हटलं आधी की हे आजार लवकरात लवकर त्याचे निदान होणं खूप गरजेचं असतं.
आजच्या जीवनशैलीत कोणते किडनीचे आजार जास्त करून आढळतात?
तर <clears throat> हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही जर बघितलं तर पूर्ण सध्या भारतामध्ये जवळजवळ मी म्हणेल दहा ते पंधरा टक्के लोकांना पूर्ण भारताच्या पॉप्युलेशनचा डायबिटीज आहे, एक तर डिटेक्ट झालाय किंवा नाहीये. आणि बरेच असे लोक आहेत की ज्यांना डायबिटीज आहे त्यांना माहितीच नाही. सगळ्यात जो कॉमन कारण आहे किडनीचा आजार व्हायचा जगभर आणि भारतात एस्पेशली, तो म्हणजे डायबिटिक किडनी डिसीज, म्हणजे मधुमेहामुळे होणारा किडनीचा आजार. मधुमेह जसं आपल्याला माहिती आहे की खूप प्रमाण आजच्या जीवनशैली जी आहे ती खूप फास्ट आहे. आपण फास्ट फूड खाणे हे वगैरे खूप जास्ती असल्यामुळे मधुमेहाचे प्रमाण वाढत चालले आहे. आपल्याकडे जे हेरिडिटरी थोडी टेंडन्सी आहे इंडियामध्ये, आणि डायबिटीजमुळे किडनीचा आजार होणं म्हणजे हे मी म्हणेल की सगळ्यात कॉमन एक कारण आहे म्हणजे डाय किडनी डिसीज व्हायचं भारतामध्ये. दुसरं कॉमन आजार म्हणजे हायपरटेन्शन, म्हणजे बीपीचा त्रास. बऱ्याच लोकांना बीपी असतो, लोक गोळ्या घेत नाही, पथ्य पाळत नाही. बऱ्याच लोकांना बीपी डायग्नोस्डच नसतो, कारण कधी चेकच केलेला नसतो. याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्हाला डायबिटीज चालू होतो, तो डिटेक्ट झाला असो नसो, त्यावेळेस पासून तुमच्या किडनीवर परिणाम व्हायला चालू झालेला असतो डायबिटीजचा. त्याच्यामुळे हे आजार लवकर डिटेक्ट करणे आणि ते कंट्रोल करणे, मी म्हणेल हे सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहे. तुम्हाला किडनीचा आजार होऊ नये याची त्याच्यासाठी म्हणजे काळजी ही तुम्ही काय घेऊ शकता, तर ही सगळ्यात महत्वाची काळजी तुम्ही घेऊ शकता. तिसरा कॉमन आजार जो आहे तो आहे किडनी स्टोनचा आजार. किडनी स्टोनमुळे बऱ्याच वेळा किडनीवर परिणाम होतो.
त्याच्यानंतर किडनीचे स्वतःचे काही आजार आहेत, जसे ग्लोमेरुलोनेफ्रायटिस ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे किडनीच्या फिल्टरचे आजार. दुसरे म्हणजे ट्युब्युलर इंटरस्टिशियल डिसीज असतात किडनीचे. तसे बाकी बरेच आजार असतात जसे लुपस, वॅस्क्युलायटिसचे आजार, याच्यामुळे किडनीवर परिणाम होतो as a part of multi organ involvement. हे आजार खूप कॉमन नाही आहेत, पण म्हणजे इतके पण अनकॉमन नाहीये की म्हणजे तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता येईल असं. आणि बऱ्याच वेळा आजार ट्रीटेबल असतात, म्हणजे पूर्णपणे बरे होतात, त्याच्यामुळे त्याचं निदान होणं गरजेचं असतं.
ओके. जसं की सर आता तुम्ही सांगितलं की किडनीचे जे काही आजार आहेत त्यांचं निदान होणं गरजेचं असतं, मग ते निदान करण्यासाठी जे कुठले गरजेचे इन्व्हेस्टिगेशन आहेत म्हणजे ते काय करता येतील?
हा, तर हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. किडनीसाठी आपल्याला काय टेस्ट करता येतं, तर सगळ्यात महत्वाचे रिनल फंक्शन टेस्ट असतात. तुम्ही कुठल्या लॅबमध्ये गेले, सांगितलं आम्हाला रिनल फंक्शन टेस्ट करा, ते इझिली करून मिळतात. त्याच्यात आपण सगळ्यात कॉमनली युरिया आणि क्रिएटिनिन हे दोन रिपोर्ट बघतो. हे किडनीचं फंक्शन किती होतं हे दाखवतं हे दोन रिपोर्ट. ते अजून एक महत्वाची टेस्ट म्हणजे युरिनची असते, ज्याला युरिन रुटीन म्हणतो. त्याच्यात आपल्याला कळतं की युरिनमध्ये काही प्रोटीन चाललं आहे किंवा युरिनमध्ये काही इन्फेक्शन आहे किंवा युरिनमध्ये काही रक्त चाललं आहे. या सगळ्या आजार, हे सगळे जे हे सगळे टेस्ट जे आहेत ते रुटीनली आपल्याला करता यायला पाहिजे. म्हणजे रेकमेंडेशन साधारण असं आहे की वयाच्या चाळीशी नंतर वर्षातून एकदा तरी तुमच्या या सगळ्या तपासण्या झाल्या पाहिजे. आणि जर तुम्हाला डायबिटीज असेल तर मी म्हणेल वर सहा महिन्यातून एकदा तुम्ही, किंवा डायबिटीज असेल किंवा हायपरटेन्शन असेल तर सहा महिन्यातून तुम्ही एकदा या सगळ्या तपासण्या करून घेतल्या पाहिजे. त्या व्यतिरिक्त महत्वाची तपासणी जी असते ती म्हणजे सोनोग्राफी असते. सोनोग्राफीत आपल्याला किडनीचे काही आजार म्हणजे किडनी स्टोन असेल तर म्हणजे बऱ्याच वेळा लक्षात येतं किंवा किडनीची साईज आपल्याला कळते. त्याच्यानंतर हिमोग्लोबिन बऱ्याच वेळा आपल्याला महत्वाचं असतं चेक करणे. आणि किडनीचे आजार झाल्यावर बऱ्याच तपासण्या आपल्याला ज्या करायच्या असतात त्यात एक कॅल्शियम, फॉस्फरस या सगळ्या तपासण्या येतात.
डॉक्टर, जसं की आपल्याला माहिती आहे की तुमच्या अंडर डायलिसिस सेंटर पण आहे, तर जे डायलिसिसला घेऊन लोकांमध्ये जो गैरसमज आहे किंवा असा समज आहे की एकदा पेशंट डायलिसिसवर आलं तर मग म्हणजे तो वाचू शकत नाही, तर त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
हा, तर हा सगळ्यात महत्वाचं आपण पहिले डिस्कस करू की डायलिसिस म्हणजे काय असतं. डायलिसिस हे यावेळेस करतो आपण जेव्हा किडनीज तुमच्या काम करत नाही आणि शरीरात सगळे घाण साचायला लागते. तर डायलिसिस दोन प्रकारचे असतात. हिमोडायलिसिस म्हणजे रक्तातलं जे आपण मशीनवर तुम्ही जे कॉमनली बघता हॉस्पिटलमध्ये मशीन असतं ते फिल्टर होऊन, म्हणजे त्या बेसिकली डायलिसिस म्हणजे काय की आपण रक्त फिल्टर करणे, म्हणजे रक्तातली घाण बाहेर काढणे कृत्रिमरित्या, म्हणजे किडनीचं काम आपण मशीनीद्वारे करतो हिमोडायलिसिस मध्ये. दुसरं डायलिसिस जे असतं ते पेरिटोनियल डायलिसिस असतं, ते पोटातलं आपण पोटात पाणी टाकून ते परत बाहेर काढतो.
पेरिटोनियल डायलिसिस बऱ्याच वेळा लोकांना स्वतः स्वतः घरी करता येतं, पण अनफॉर्च्युनेटली ॲटलिस्ट महाराष्ट्रामध्ये पेरिटोनियल फ्लुइडची अवेलेबिलिटी आणि ओव्हरऑल थोडा खर्च जास्ती असल्यामुळे ते पेरिटोनियल डायलिसिस हे खूप कॉमन नाही आहे. डायलिसिस हे कधी केले जाते? तर डायलिसिस बेसिकली जेव्हा तुमच्या किडनी बिलकुल काम करणं बंद होतं तेव्हा आपण करतो. ते दोन प्रकारचे असतात. एक तर ॲक्यूट किडनी फेल्युअर, म्हणजे ॲक्यूट किडनी इंजुरी ज्याला म्हणतो आपण, की बाबा किडनीचं तात्पुरतं काही कारणास्तव किडनी तुमच्या काम करत नाही, म्हणजे तुम्हाला दुसरा कुठला आजार आहे त्याचा परिणाम किडनीवर झालेला आहे, किंवा तुम्हाला किडनी स्टोन झालेला आहे त्याच्यामुळे तुमच्या किडनीवर परिणाम झालेला आहे. बऱ्याच वेळा या पेशंट्समध्ये तात्पुरतं पेशंटला डायलिसिस लागतं आणि पेशंट त्याच्यानंतर डायलिसिस फ्री होऊ शकतात जर तुम्ही तो बेसिक जो आजार आहे तो ट्रीट केला तर. दुसऱ्या प्रकारचं जे पेशंट्स असतात त्याला आपण क्रॉनिक किडनी डिसीजमुळे लागणारं डायलिसिस, म्हणजे जे पेशंटच्या किडनी पूर्णपणे काम करत नाही त्यांच्यामध्ये लागणारं डायलिसिस. अशा पेशंट्समध्ये बऱ्याच वेळा जे डायलिसिस असतं ते आपल्याला कंटिन्यू करावं लागतं आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा. आता तुम्ही जे म्हणता डायलिसिस बद्दल जे गैरसमज आहेत, तर मी माझ्या पेशंट्सला एक म्हणजे पेशंट्सला नेहमी सांगतो की डायलिसिस जे आहे it is suppose to be a bridge to transplant. म्हणजे तुम्हाला ट्रान्सप्लांट होईपर्यंत तुम्हाला काही प्रॉब्लेम होऊ नये याच्यासाठी आपण शक्यतो डायलिसिस करतो बऱ्याच पेशंट्समध्ये. पण अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे ट्रान्सप्लांट बऱ्याच कारणांमुळे बऱ्याच पेशंट करू शकत नाही, त्याच्यामुळे डायलिसिस ही एंड ट्रीटमेंट होते बऱ्याच लोकांसाठी. तर मी तरी पण मी सांगतो की म्हणजे बऱ्याच वेळा डायलिसिसचे पेशंट, माझे जे बरेच पेशंट आहेत ते डायलिसिस येतात, त्यांचं त्यांचं करतात, त्यांचं त्यांचं जातात, व्यवस्थित त्यांची लाईफ जगू शकतात. म्हणजे जे क्रॉनिक किडनी डिसीजमुळे ज्यांना आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा डायलिसिसला यावं लागतंय ते त्यांचे त्यांचे कामं करू शकतात, त्यांचे त्यांचे म्हणजे दिनचर्या नॉर्मली ते सगळं करू शकतात. बरेच लोक असतात की जे जॉब्स करतात डायलिसिस करून सुद्धा. तर असं काही नाही की डायलिसिस चालू झालं म्हणजे तुमचं लाईफ संपलं. डायलिसिस मी मान्य करतो की it is थोडी डिफिकल्ट ट्रीटमेंट आहे, पण म्हणजे मी पेशंटला नेहमी सांगतो माझ्या की तुमचं हृदय बंद पडलं तर तुम्ही काहीच करू शकत नाही, पण तुमच्या किडनी बंद पडल्या तर तुम्हाला मेडिकल सायन्सने दिलेलं हे मी म्हणेल मेडिकल मिरेकल आहे की तुम्ही पूर्ण तुमचं किडनीचं काम मशीनवर करून तुम्ही व्यवस्थित जगू शकता.
ओके. आणि सर, किडनी ट्रान्सप्लांटेशन ह्या विषयात तुम्ही जरा माहिती दिली तर बरं होईल. जसं की किडनी डोनर असतात तर मग काय त्या किडनी डोनर्सने काय काळजी घेतली पाहिजे किंवा किडनी ट्रान्सप्लांट करायचं असेल पेशंटला तर काय केलं पाहिजे म्हणजे त्याच्यासाठी?
हा, तर किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे आव म्हणजे आपले हे खूप महत्वाचा विषय आहे. तर युजली जे म्हणजे मी जसं म्हटलं क्रॉनिक किडनी डिसीजमुळे होणारे जे पेशंट डायलिसिसवर आपण जातात त्यांना बऱ्याच वेळा आपण म्हणजे ट्रान्सप्लांट हे ऑफर केलं जातं. तर ट्रान्सप्लांट हे दोन प्रकारचे असतात, एक तर लाईव्ह लाईव्ह डोनर किडनी ट्रान्सप्लांट किंवा cadaveric donor kidney transplant. Live donor kidney transplant म्हणजे तुम्हाला कोणीतरी किडनी देत आहे आणि कॅडॅवरिक किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे जे ब्रेन डेड पेशंट असतात आणि ज्यांची फॅमिली परवानगी देते, हॉस्पिटलमध्ये जे काही कुठलं कोणी पेशंट समोर रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंटमुळे ब्रेन डेड झाला आहे किंवा दुसऱ्या कुठल्या आजारामुळे ब्रेन डेड झाला आहे पण त्याच्या किडन्या चांगल्या आहेत, तर अशा पेशंटमध्ये जेव्हा फॅमिली परवानगी घेते तेव्हा त्याची किडनी आपण काढून ती त्याचं त्याचं आपण ते डोनेट करतो, तर त्याला कॅडॅवरिक ट्रान्सप्लांट म्हणतात. लाईव्ह किडनी ट्रान्सप्लांटमध्ये कोण किडनी देऊ शकतं? लिगली तसं पाहिलं तर हे जे पैसे देऊन किडनी ट्रान्सप्लांट करा, हे करा, हे सगळं चुकीचं आहे. तुम्हाला तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं की there is no financial benefit to the donor. जेव्हा किडनी जो देतो आहे त्याला म्हणजे आपण बेसिकली तुम तुमचं तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं की तो पेशंट तुमचा रिलेटिव्ह आहे. तर आपल्या नियमांप्रमाणे भाऊ बहीण, आई वडील, काका काकू, मामा मावशी, तुमचे चुलत भाऊ चुलत बहीण हे सगळे किडनी देऊ शकतात. ग्रँड पॅरेंट्स पण देतात, काही यंग जे लोक, यंग पोरं जे असतात ते किडनी ट्रान्सप्लांट लागू शकतं. हजबंड वाईफ सगळ्यात कॉमन स्पाउजल डोनर असतात. तर बेसिकली तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं की तुम्ही रिलेटेड आहात, तुम्हाला काही त्याच्यात फायनान्शियल ट्रान्झॅक्शन नाही, मगच तुम्ही किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे जर तो डोनर तुम्ही ऍक्सेप्ट करू शकतात. किडनी डोनर जेव्हा आम्ही सिलेक्ट करतो तेव्हा त्याची अत्यंत त्याचे खूप आपण बऱ्याच टेस्ट करतो की आपण त्याला प्रूव्ह करावं लागतं आपल्याला की पेशंटला काही किडनीचा आजार नाहीये. आणि आम्ही जेव्हा कन्व्हिन्स होतो की बाबा पेशंटला किडनी काढल्यावर काही प्रॉब्लेम होणार नाही, तरच आपण डोनर जो असतो, लाईव्ह डोनर असतो म्हणजे तर त्याची आपण किडनी काढली जाते. किडनी ट्रान्सप्लांटचं सक्सेस रेट तसा आता नवीन औषधांमुळे, नवीन सगळ्या टेक्निक्समुळे खूप चांगला आहे. साधारण म्हणजे मी म्हणेल की पहिल्या वर्षानंतर नव्वद टक्के पेशंट जे किडनी ट्रान्सप्लांट होतात ते ऑफ डायलिसिस व्यवस्थित जगत असतात. ऑफ ऑफकोर्स ट्रान्सप्लांट झाल्यानंतर तुम्हाला गोळ्या औषधं घेणं किंवा म्हणजे तुमच्या रुटीनली टाइमवर गोळ्या औषधं घेणं हे खूप महत्वाचं असतं. कॅडॅवरिक ट्रान्सप्लांटचं झालं तर मी एक सगळ्यात महत्वाचा पॉईंट सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा मेसेज फिरत असतो की व्हॉट्सअपवर की हे किडनी अवेलेबल आहे, किडनी अवेलेबल, असं काहीही नसतं. किडनी जो कॅडॅवर ट्रान्सप्लांट होतो त्याची जी किडनी मिळते ती झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन कमिटी, ज्याला झेड टी सी सी म्हणतो, त्याच्या थ्रू गव्हर ही गव्हर्नमेंट संस्था आहे, त्याच्या थ्रू ती किडनी अलोकेट केली जाते आणि तुमचा नंबर लागला की तुम्हाला ती किडनी मिळते. म्हणजे तुम्ही काही तुमचा किंवा कोणाचा पेशंटचा कोणी नातेवाईक असं म्हणजे ब्रेन डेड आहे किंवा त्याचं तुम्हाला किडनी मिळेल असं नसतं. त्याची एक सिस्टम असते, त्याचा एक प्रोटोकॉल असतो, त्याच्या थ्रू जातं.
किडनी ट्रान्सप्लांटचे ओव्हरऑल रिझल्ट आजकाल बऱ्यापैकी चांगले आहेत आणि बेसिकली डायलिसिस, मी जसं म्हटलं आधी की dialysis is a bridge to transplant, म्हणजे ट्रान्सप्लांट होईपर्यंत पेशंटला व्यवस्थित काही कॉम्प्लिकेशन होऊ नये याच्यासाठी आपण बऱ्याच वेळा डायलिसिस करतो. आता नाशिकमध्ये पण बऱ्यापैकी किडनी ट्रान्सप्लांटचे प्रोग्राम्स आहेत आणि बऱ्याच ठिकाणी किडनी ट्रान्सप्लांट व्हायला लागले आहेत. तर म्हणजे किडनीच्या आजाराला हा एक बेसिकली पेशंटसाठी एक नवीन एक आशा आहे असं मी सांगू शकतो.
ओके. म्हणजे असं बेसिकली बघायला गेलं, जे व्हॉट्सअपला मेसेज वगैरे फिरतात की इथे किडनी अवेलेबल आहे, आमचे वडील वारतायत ते, तर ते घेऊन टाका किडनी, हे एकदम टोटली फेक आणि त्याच्यावर
नाही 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 ते तसं नाही आहे. हे ऍक्च्युली हे जे आहे की तुम्ही जे मेसेजेस फिरता की एक किडनी विका आणि आयफोन घ्या आणि हे सगळं actually it is a wrong perception.
हा
मी म्हणेल की हे चुकीचं आहे आणि तुम म्हणजे मे बी it लोक ते जोक म्हणून सर्क्युलेट करतात, पण ते I don't think it is correct, तसं नाही करायला पाहिजे.
येस. हम्म. हम्म. राईट, बरोबर. तर आपलं जे किडनीचं आरोग्य जपण्यासाठी तर आपल्या जीवनशैलीत काय बदल केले पाहिजे जेणेकरून आपल्याला किडनीच्या आजारापासून आपण दूर राहू शकू?
हा, तर मी जसं म्हटलं की डायबिटीज आणि हायपर टेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर आणि मधुमेह हे सगळ्यात कॉमन म्हणजे सगळ्यात महत्वाचे कारण आहे किडनीचा आजार होण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
किडनीचा आजार होऊ नये याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे आजार कंट्रोलमध्ये ठेवणे. म्हणजे तुम्हाला डायबिटीज असेल तर तुमची शुगर व्यवस्थित कंट्रोलमध्ये पाहिजे, तुम्हाला ब्लड प्रेशर असेल तर तुम म्हणजे रक्तदाब असेल तर तुमचं ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित गोळ्या औषधं घेणे, डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे नियमित तुमच्या तपासण्या करणे आणि नियमित फॉलोअप म्हणजे डॉक्टरांकडे फॉलोअप ठेवणे हे खूप महत्वाचं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर बऱ्याच वेळा बाकीचे आजार असतात काही, म्हणजे आम्ही आजार समजा डिटेक्ट केलं तर तुम्ही किडनीच्या डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही ट्रीटमेंट घ्या. वाटल्यास तुम्ही एखादा सेकंड ओपिनियन किडनीच्या डॉक्टरच घ्या मी म्हणेल, आणि व्यवस्थित त्याची ट्रीटमेंट करा.
हम्म. हम्म.
आजकाल बऱ्याच आपल्याकडे औषधं आले आहेत ज्यांनी किडनीचे आजार हे पुढे आपण म्हणजे किडनीचा आजाराचे जे प्रोग्रेशन म्हणजे किडनीचा आजार जे वाढण्याची गती आहे ती कमी करू शकतो. असे बरेच नवीन नवीन आपल्याकडे आता औषधं आले आहेत, तर त्याचा सगळ्यांनी म्हणजे त्याचा त्या ज्यांना गरज आहे त्या लोकांनी लाभ घ्यावा. बऱ्याच वेळा असं सांग बरेच लोक लोकांचा हा प्रश्न असतो की आम्ही डायबिटीजच्या गोळ्यामुळे किडनीचा आजार होतो का?
हम्म.
तसं नसतं. हा प्रश्न मला खूप कॉमनली विचारला जातो. तर मी म्हणेल उलट तुम्ही डायबिटीजच्या जर गोळ्या घेतल्या नाही, तुमची शुगर वाढली तर तुमचा किडनीचा आजार तुम्हाला होऊ शकतो किंवा वाढू शकतो. तर हे तुम्ही प्लीज तुमचे डॉक्टर तुम्ही जे काय करत असाल तुमच्या गोळ्याबद्दल किंवा मनाने काही करू नका, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा.
बस. आणि हा एक महत्वाची गोष्ट म्हणजे पाण्याबद्दलचा प्रश्न विचारला जातो.
धन्यवाद डॉक्टर.
सॉरी, तुम्हाला इंटरप्ट केलं.
हो.
पाण्याबद्दलचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो की माणसाने पाणी किती प्यावं. तर युजली ज्यांना किडनीचे आजार ऑलरेडी नाही आहे किंवा ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम नाही आहे, रुटीन माणसाने दोन ते तीन लिटर पाणी पिणं हे रेकमेंडेड आहे. एस्पेशली ज्यांना किडनी स्टोन सारखे सारखे होत आहेत त्यांनी ही काळजी घ्यावी. दोन ते तीन लिटर पाणी, बरेच लोक म्हणतात की आम्ही सहा सहा सात सात लिटर पाणी पितो. नाही, त्याचा काही फायदा नसतो. दोन ते तीन लिटर पाणी is more than enough.
Okay, धन्यवाद डॉक्टर. एकदम छान अशा पद्धतीने सर्वसाधारण माणसांना समजेल अशा भाषेत तुम्ही आम्हाला किडनीविषयी माहिती दिली. जाता जाता फक्त एकच प्रश्न विचारायचे की जागतिक किडनी दिनानिमित्त तुम्ही सर्वसाधारण जनतेला काय माहिती द्याल किंवा जो संदेश आहे तो काय द्याल?
तर मी परत आपला जो यावर्षीची थीम आहे तीच रिइटरेट करेल, are your kidneys okay, get your kidney check, detect early and protect your kidney. म्हणजे तुम्हाला किडनीचा आजार आहे तर तुम्ही काळजी घ्याच, पण जरी तुम्हाला किडनीचा आजार नसेल तर तुम्ही साधारण तुमचे चाळीस वय, चाळीशीच्या पुढे तुमचं वय असेल तर तुम्ही वर्षातून एकदा तरी तुम्ही सगळ्या तपासण्या करून घ्यायला पाहिजे. फक्त किडनीसाठी नाही तर ओव्हरऑल हेल्थ, म्हणजे मी म्हणेल ईसीजी, तुमचं ब्लड प्रेशर चेक करणे, हे शुगर चेक करणे, हे सगळे वर्षातून एकदा तुम्ही करून घ्यायला पाहिजे.
Thank you so much doctor Parth. आजचा हा सिरीज होता की किडनी विषयीचं आरोग्य कसं राहिलं पाहिजे आणि त्याच्या आजाराविषयीची सर्वसाधारण माणसांना कळेल अशी माहिती. आजचा हा पहिला एपिसोड होता. तर आता भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये लोक आरोग्य या कार्यक्रमात. धन्यवाद. धन्यवाद Sir.
धन्यवाद. Thank you.